न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र तुमच्या आवाजाची तुमच्या हक्काची बातमी घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने घाटंजी बसस्थानकावर पाणपोईचे उद्घाटन घाटंजी बसस्थानकाच्या थंड पाण्याच्या समस्येसाठी शेवटी धावले दानशूर प्रशासनाची भूमिका शून्य मात्र घाटंजी बसस्थानकावर थंड पाण्याची व्यवस्था नसल्याने तीव्र उन्हामुळे चव्वेचाळीस अंश सेल्सिअस तापमान असताना भरपूर प्रवाशांची थंड पिण्याच्या पाण्याची गैरसो होत होती या, या पार्श्वभूमीवर घाटंजीतील दानशूर व्यक्तींना पाणपोई लावण्यासाठी मदतीचे आवाहन करण्यात आले होते या आव्हानाला प्रतिसाद देत आगार प्रमुख पांढरकवडा आशिष काकडे यांनी बस स्थानक परिसरात पानपोईसाठी जागा उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले होते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वर्गीय दादासाहेब कोमावार आणि स्वर्गीय प्रभाबाई अक्कलवार आले याप्रसंगी आगार प्रमुख आशिष काकडे वाहतूक नियंत्रक शैलेश पाली विष्णू किनाके भीमराव ताकसांडे राजू मंगाम अनंत कटकोजवार सुभाष देवळे अनिल कोमावार मंगला कटकोजवार संतोष अक्कलवार संतोष पोटपिल्लेवार किशोर अक्कलवार विजू मोहिजे कविता मोहिजे यांच्यासह अनेक प्रवासी उपस्थित होते संपूर्ण जनतेकडून व येणार जाणाऱ्या प्रवाशांकडून आभार मानण्यात येत आहे आगार प्रमुख आशिष काकडे वाहतूक नियंत्रक शैलेश पाली विष्णू किनाके विमराव ताकसांडे राजू मंगाम अनंत कटकोजवार सुभाष देवळे अनिल कोमावार मंगला कटकोजवार संतोष अक्कलवार संतोष कोटपिल्लेवार किशोर संतो अक्कलवार विजू मोहिजे कविता मोहिजे यांच्यासह अनेक प्रवासी उपस्थित होते संपूर्ण घाटंजीच्या जनतेकडून व येणार जाणाऱ्या प्रवाशांकडून दानशुरांचे आभार मानण्यात येत आहे